आदरणीय बंडा तात्या कराडकरांचा एक शब्द आहे, आपल्या गावात कधी आले असतील नसतील मला माहित नाही, आले होते, वा वा, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा ग्रामस्थ म्हणून एकदा. थोर थोर महापुरुषांचा इतिहास या ठिकाणी मातीला लाभलेला आहे. गेल्या वर्षी इंदुरीकरांचं कीर्तन होतं, तुम्ही ऐकलंय का नाही मला माहित नाही, पण त्यांच्यावेळी आम्ही त्यांच्या सोबत असताना गाडीमध्ये सहज बाबांचं एक वाक्य होतं बरं का, जे मंडपात येती नाही, जे मंडपात अन्नदानाकरिता त्या ठिकाणी पंक्ती देती नाही, जे पंतरवळ्या उचलू लागती नाही, पण तरी शेवटच्या दिवशी हिशोबाच्या टायमाला पुढे येऊन बसतात, त्यांच्यासाठी हे वाक्य बरं का बाबा. बाबा म्हणत असतात, माणसाला ताप आला का त्याला अन्न गोड लागत नाही, बरं का योगेश दादा, माणसाला ताप आला का त्याला अन्न गोड लागत नाही, आणि माणसाचं पाप आडवं आलं का त्याला मंडप त्या ठिकाणी मंडपात बसू वाटत नाही. या घरच्या लोकांचं सांगतो, इथल्यांचं नाही सांगत. तुम्ही सर्व गोड माणसं आहेत. असं नामस्मरण चिंतन आपल्या प्रत्येकाच्या मुखामधून झालं पाहिजे. असाच जयघोष दिंडीमध्ये चालू होता आणि वारकरी मंडळी पुढे निघायचे आणि कुर्मदास लोटांगण घेत घेत मागून चालायचे. काय वारकऱ्याचं जीवन होतं बाबा. विचार केला नाही, संध्याकाळची वेळ होती, वारकरी मंडळी त्या ठिकाणी विश्रांतीकरिता थांबली. विश्रांतीकरिता थांबल्याबरोबर कुर्मदास अर्ध्या रस्त्यावरती होते. मनामध्ये विचार केला, माझ्या बरोबरचे त्या ठिकाणी विश्रांतीकरिता थांबले असतील, त्यांनी भोजन केलं असेल, ते झोपले असतील, पण मी जर झोपलो आणि मी जर विश्रांती केली तर मी त्यांच्याबरोबर पंढरपूरमध्ये दिंडीबरोबर पोचायचो नाही, म्हणून विचार नाही केला. रात्रीचं सुद्धा लोटांगण घेत घेत कुर्मदास दिंडीमध्ये सकाळच्या वेळेला हजर असायचे. वारकरी काकड्याकरिता उठले का कुर्मदास दिंडीमध्ये हजर असायचे. दररोजचा नित्यनेम एवढाच होता. सकाळी स्नान संध्या आटोपली, वारकरी निघाले का कुर्मदास लोटांगण घेत माघारून निघायचे. अंगामध्ये काटे टोचायचे, खडे टोचायचे, विचार केला नाही. 2-3 दिवस निघून गेले आणि रस्त्याने जात असताना अंगामध्ये खडे टोचून काटे टोचून अंगातून रक्त यायला सुरुवात झाली. रक्त यायला सुरुवात झाली. शेवटचा दिवस होता, पंढरपूरमध्ये दिंडी पोहोचणार होती, पण सकाळची वेळ होती. कुर्मदास एका वारकऱ्याच्या जवळ आले. वारकरी मंडळींनी पताका घेतली होती, पंढरपूरच्या दिशेने निघले होते. प्रत्येकाच्या तोंडामध्ये मुखामध्ये एकच शब्द होता, माऊली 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 माऊली, प्रत्येक जण म्हणत होता. आणि त्या क्षणाला कुर्मदासाने एका वारकऱ्याला जवळ बोलवलं आणि एका वारकऱ्याला जवळ बोलवून कुर्मदासाचा शब्द आहे, बाबा इथपर्यंत तुमच्यासाठी तुमच्या बरोबर आलो, पहिल्या दिवशीपासून तर आतापर्यंत तुमच्या बरोबर या ठिकाणी मी आलो, पण माझ्या आता तो अंगातून आता रक्त यायला सुरुवात झाली, मला याच्या पुढे मी येईल का नाही सांगता येणार नाही. कुर्मदासाचे डोळे भरून आले आणि कुर्मदासाने एका वारकऱ्याला हात जोडला आणि सांगितलं, बाबा एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, एवढा उपकार करा या आंधळ्या पांगळ्यावरती, एवढा उपकार करा आणि देवापर्यंत माझा निरोप सांगा म्हणावं. तुमचा सेवक त्या ठिकाणी अर्ध्या रस्त्यावरती पडला, एवढा निरोप त्या ठिकाणी देवापर्यंत सांगा. वारकऱ्यांनी पताका हातामध्ये घेतला आणि पंढरपूरपर्यंत वारकरी जाऊन पोचले. स्नान संध्या आटोपली आणि देवापर्यंत येऊन पोचले. एका वारकऱ्याने देवाला निरोप सांगितला, देवा निघतानाही आमच्या सोबत होता, अर्ध्या रस्त्यापर्यंत आमच्या सोबत होता, मुखातून सारखं तुझं नामस्मरण चिंतन करत होता. अरे अंगातून रक्त यायला सुरुवात झाली तरी तो जागेवरती थांबला नाही, पण एक दिवसावरती त्याचं त्या ठिकाणी पंढरपूर राहिलं होतं. देवा अरे रक्ताच्या थारोळ्यात पडलाय आणि तुझं नामस्मरण चिंतन करतोय, तेवढा निरोप तुझ्यापर्यंत घेऊन आलोय देवा. देवाने फक्त शब्द ऐकला वारकऱ्याचा. कटेवरून जगाचा मालक त्या ठिकाणी विटेवरून खाली उतरला, कटेवरचे हात बाजूला केले आणि कुर्मदासाकरिता पळत जगाचा मालक तिथपर्यंत येऊन पोहोचला. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले कुर्मदास पाहिले आणि जगाचा मालक खाली बसला आणि कुर्मदासाचं मांडी, त्या मांडीवरती त्या ठिकाणी कुर्मदासाचं डोकं घेतलं. डोकं घेतल्याबरोबर कुर्मदासाने डोळे उघडले आणि त्या ठिकाणी देवाकडे पाहिलं. पहिला एवढा शब्द होता, देवा मला वाटलं माझ्यासाठी तू नाही यायचा, देवा मला वाटलं तू माझ्यासाठी नाही यायचा देवा. त्या क्षणाला जगाच्या मालकाने दिलेलं उत्तर आहे, कुर्मदासा अरे तुझ्यासाठीच आलोय, पण ऐक ना, तुझ्या बरोबरचे वारकरी पंढरपूरमध्ये जाऊन पोहोचलेत, तुझ्या बरोबरचे सर्व असणारे वारकरी पंढरपूरमध्ये जाऊन पोहोचले, तुला त्या ठिकाणी पाय नाही, तुझी वारी अर्धवट राहिली, तुझी वारी पूर्ण करण्याकरिता तुला पाय देऊ का रे कुर्मदासा? असा शब्द जगाच्या मालकाच्या मुखातून पडत्या क्षणी कुर्मदासाने बोलायला सुरुवात केली, देवा बरं झालं देवा, बरं झालं देवा तुम्हाला पाय दिले नाही का? पाय जर दिले असते तर मी वारकऱ्यांसोबत पंढरपूरमध्ये चालत आलो असतो देवा, पण वारकऱ्यांची मांदी आली, वारकऱ्यांनी गजबजलेलं पंढरपूर सोडून तू माझ्यासाठी या ठिकाणी आलाय आणि तुझ्या मांडीवरती मला मरण येतंय, त्यापेक्षा दुसरं भाग्य कोणतं आहे? असं म्हणून त्या कुर्मदासाने शेवटचा श्वास घेतला. नामस्मरण चिंतन करणारा कुर्मदास, त्याच्याकरता जर जगाचा मालक आलाय, तुम्ही आम्ही जर देवाचं नामस्मरण चिंतन केलं नाही तर तुमच्या आमच्यासाठी काय येणार नाही. त्यासाठी देवाचं नामस्मरण चिंतन करावं लागेल. कसा आहे तो? जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव,
वा,
धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव, चला जाऊ तया गावा, काही भोजन मागाया,
जय हो. थाया
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. असणारा जगाचा मालक आहे, त्या कुर्मदासाकरिता जर पळत आला तर तुम्ही नामस्मरण चिंतन केल्याच्या नंतर का तुमच्या आमच्यासाठी पळत येणार नाही?